नमस्कार. शंभर दिवस शंभर कविता या माझ्या चॅलेंजमध्ये आज मी चोवीसावी कविता सादर करते आणि माझ्या कवितेचं नाव आहे लक्ष्मणरेषा. सांज कलते न कळत, रात्र गहिरी उशाशी पडते. प्रांगटनांचे कड सोसत रात्र अशी स्तब्ध राहते. कितीदा आखल्यास लक्ष्मणरेषा अगणिकदा जरी तुलाच मागते. पाऊल जरी अडखळले अगणिकदा मन स्वैर धावते. आठवणींचा माग काढता कितीदा मी हतबल व्हावे, त्या क्षणातील क्षणही उपरे कितीदा त्यांच्या पाठी जावे. ऐलतीराला सांगूच नयेत पैलतीरीच्या सर्वच व्यथा, पाण्यासंगे वाहत जातील पैलतीराच्या त्या गूढकथा. तुझ्या साऱ्या आठवणी लेवून सांज अचानक.